हा, मला फक्त शेटबद्दल दोन शब्द बोलायचे आहेत. हा रामराज टू बोरघरपर्यंत रस्ता एवढा खराब होता ना, आज मी सीताराला आहे, 25 वर्ष लाईनला आहे मी. 25 वर्षामध्ये आज जो रस्ता नाही झाला, म्हणजे भले भले जे बोलून ज्याही नाही केला तो त्यांनी न बोलता केलाय. हा कोण करू शकत नाही. किती नारळ फुटले या रस्त्याला, पण कोणीच अजूनपर्यंत ह्या लेवलचा रस्ता पण नाही केला. म्हणजे झाला असेल पण ह्या लेवलचा नाही झाला. आज हा पावसाळा जाऊन पण रस्ता बघा कसा आहे तो. जे कोणच्यात नाही झाला ना ते छोटम शेटनी केलंय. पांडे शेठ, जरा सरळ कर, दोन्हीकडे व्यवस्थित बघ. त्यांचा खाली करा, हा उंच दोन्ही साईडने सेम घ्या.
नमस्कार मंडळी, मी रस्त्याबद्दल बोलतो. मी आदिवासी ठाकूर हिराजी मध्यालेंडी. ही रस्ता जी बोरघर गावामध्ये रस्ता आली, बोरघरच्या टापवर पुलावर, ही रस्ता आमच्या आदिवासी गंगेचीवाडी, बायजूवाडी आणि बोरघर गाव ही एकच रस्ता आहे. ही रस्ता किती वर्षे अशी झालेली नव्हती, पण आपलं सोटम सेठ ते त्यांना आम्ही या भोंडकर शेटनी सांगितलं का आपण त्याला भेटायला जाऊ आणि त्यांची विनवणी करू का आपली रस्ता होईल. तर आम्ही गेलो, त्या 4 दिवसांनी लगेच त्या तुमचा रस्ता मी कच्चा करून देतो ते अशी त्या आम्हाला वॉर्निंग दिली. 2 दिवसात ते आमचं ते काम चालू केलं, ते कार्पेट टाकलं आणि रात्रीचं आमचा 3-4 वाजता भाजीवाली, आम्ही आदिवासी लोक, रात्रीची येण्या जाण्याची रस्ता ती तिथं येण्याची रस्ता आमची चांगली केली ती, त्याचा सोटम शेठचा आम्ही आभार मानतो.
धन्यवाद.